नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये मोसंबीच्या वेस्टेजपासून इसेन्शिअल ऑइल आपण कशा प्रकारे निर्माण करू शकतो त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचं कार्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. ज्यामध्ये जे मोसंबीचं मोठ्या प्रमाणात गळीची समस्या आहे, ज्यामध्ये मगरी असेल किंवा इतर कारणाने झालेली गळ असेल किंवा फळगळाची समस्या असेल, ज्यामधून जी मोसंबी आपण काढून फेकून देतो त्या वेस्टेज मोसंबीपासून आपण इसेन्शिअल ऑइल कशा प्रकारे बनवू शकतो त्या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावं व आपल्या इतरही मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करावे. तत्पूर्वी मी सत सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल, तुम्ही कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी संदर्भातील सर्व प्रकारचे बाजारभाव एकाच ठिकाणी बघता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम मोसंबी जी गळ झालेली आहे किंवा खराब झालेली मोसंबी आहे, जी झाडाखाली पडलेली आहे, ती मोसंबी आपण जमा करून घ्यायची आहे व त्याची साल काढून ती आपल्याला सावलीमध्ये एक चार ते पाच दिवस वाळू घालायची आहे. चांगल्या प्रकारे साल वाळल्यानंतर त्या साळीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे किंवा ग्राइंडरच्या साहाय्यानं आपण त्याची कुट्टी करून घ्यायची आहे, जेणेकरून ते आपल्याला मशीनमध्ये टाकण्यास सोपे जाईल. मित्रांनो, या मशीनच्या साहाय्याने आपण त्या टरफलामधील जे इसेन्शियल ऑइल असतं, जे आपण वेगवेगळ्या औद्योगिक उपकरणामध्ये वापरू शकतो किंवा जे काही नवीन मो मोसंबीपासून बनणारे पदार्थ आहे त्यांच्यामध्ये वापरू शकतो, त्यासाठी हे साल आहे. आणि ही मशीन आहे, ज्या मशीनच्या साहाय्याने आपण हे इसेन्शियल ऑइल काढणार आहोत, ज्यामध्ये खाली प्र एक प्रकारची जाळी दिलेली आहे, ज्यावरती ही साल आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर पूर्ण साल टाकल्यानंतर त्यामध्ये सा एक चार ते पाच इंच पाणी सोडायचं आहे त्या टबमध्ये आणि पाणी सोडल्यानंतर ते पूर्ण साली त्यामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून त्या वाफेच्या साहाय्याने ते पूर्ण सालीमध्ये ते पाण्याचं विघटन होईल. हे ब हे बघा, याप्रमाणे आपण यामध्ये पाणी सोडत आहोत व दोन ते तीन इंच यामध्ये एक पा पाणी सोडणार आहोत. त्यानंतर साल जी आहे आपण बारीक करत आहोत, जी हाताने जर बारीक झाली नाही तर ती साल आपण मशीनच्या साहाय्याने देखील बारीक करू शकतो.
ते कशा प्र पद्धतीने करायचे ते आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ही मशीन बघून घ्या, ज्या मशीनच्या साहाय्याने आपण हे इसेन्शियल ऑइल काढणार आहोत. या मशीनचे तीन ते चार प्रकार आहे, ज्यामध्ये अडीचशे किलो कॅपॅसिटी, पाचशे किलो कॅपॅसिटी, साडेसातशे किलो कॅपॅसिटी अशा प्रकारे वेगवेगळ्या कॅपॅसिटीचे हे मशीन आहे, ज्या साहाय्याने आपण सालीमधून इसेन्शियल ऑइल काढून ते मार्केटमध्ये विक्री करू शकतो. तेच निघालेलं ऑइल जवळपास आठशे पन्नास ते नऊशे रुपये प्रति लिटर याप्रमाणे मार्केटमध्ये विकतं व त्याला विदेशात व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हे बघा, आपण सध्या Hemgiri Mahatma Gandhi Institute of Rural Rural Industrialisation Rural Chemical Industry Division essential oil extraction technology या ठिकाणी ट्रेनिंगसाठी आलो आहोत आणि त्या माध्यमातून आपण बघत आहात या मशीनच्या साहाय्याने आपण या ठिकाणी इसेन्शियल ऑइल आता सध्या काढणार आहोत, ज्यामध्ये हे मोसंबीचे बारीक झालेले साल आमचे सहकारी सर्व मित्रपरिवार बारीक करत आहे. ज्या बारीक झाल्यानंतर आपल्याला ते मशीनमध्ये टाकायचं आहे व मशीनमध्ये टाकल्यानंतर त्याच्या साहाय्याने त्याला शंभर ते एकशे पाच डिग्री अंश सेल्सिअसमध्ये त्या तापमानामध्ये त्याच्यावरती प्रक्रिया क केली जाणार आहे व त्या प्रक्रियेमधून त्या म एक ते दोन तासानंतर त्यामधून इसेन्शियल ऑइल निघतं. ही एक सक्सेसफुल बनवलेलं मशीन आहे, जे वर्ध्यामध्ये हेमगिरी या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्याला बघायचं असेल तर आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण ग्राइंडरच्या साहाय्याने सध्या ते कुटी बारीक करत आहोत.
ते उडत आहे ते.
या कुट्टीचे आता आपण बारीक तुकडे केले आहे व ते आता आपण या मशीनमध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या मशीनमधून कशा प्रकारे आपण इसेन्शिअल ऑइल काढणार आहोत ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मशीनच्या साईडने बारीक बारीक तुकडे टाकायचे आहे, जेणेकरून ते लेअर व्यवस्थित होणार आहे आणि त्यानंतर पूर्ण मोसंबी त्यामध्ये ओतून द्यायचे आहे. आपण अगोदर यामध्ये पाणी सोडलेलं आहे आणि ही मशीन जी आहे ही फुली ऑटोमॅटिक मशीन आहे. एकदम ऑटोमॅटिक पद्धतीने या ठिकाणी यामधून आपल्याला इसेन्शिअल ऑइल निघणार आहे. आता ही आपण मोसंबीचे साल जी जमा केलेली आहे ती यामध्ये टाकली आहे. आता याला टाकल्यानंतर आपण हे जो मशीन आहे ते आपण टब बंद करणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती एकशे पाच अंश सेल्सिअसमध्ये तापमान देऊन त्यामधून आपण इसेन्शिअल ऑइल काढणार आहोत. चला तर मग आता पुढील व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व कसे आपण मोसंबीच्या जे वेस्टेज आहे, ज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबीची ग गळची समस्या आहे, वैज्ञानिक देखील अक्षरशः थक्क होऊन गेले आहे व मोसंबी गळला काही पर्याय निघत नाही, त्यामुळे अक्षरशः मोसंबी तोडण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे आपण ही मोसंबी न तोडता एकरी वेस्टेजच्या माध्यमातून एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये सहजरित्या आपण या इसेन्शियल ऑइलच्या माध्यमातून कमवू शकतो. तर आता आपण या ठिकाणी ही मशीनची फिटिंग कशी केली जाते ते बघणार आहोत. ही छोटी मशीन आहे मित्रांनो. याच पद्धतीने अडीचशे किलो कॅपॅसिटी, त्यानंतर पाचशे किलो कॅपॅसिटी, साडेसातशे कॅपॅसिटी अशा वेगवेगळ्या कॅपॅसिटीमध्ये मशीन डिझाईन केलेले आहे व वेगवेगळ्या भागामध्ये याचे सक्सेसफुली ट्रायल देखील झालेले आहे. आता ही मशीन फिटिंग होणार आहे व <clears throat> fitting झाल्यानंतर त्याला एकशे पाच अंश सेल्सिअसमध्ये सेट करून आपण पुढील प्रक्रिया करणार आहोत. तत्पूर्वी आपण या मशीनची किंमत जर बघितली तर ही सध्या जी मशीन आहे या मशीनची किंमत दीड ते दोन लाख रुपये आहे. आणि जर आपण यामध्ये साडेसातशे किलो कॅपॅसिटीची जर मशीन घ्यायला गेला, त्यामध्ये दोन प्रकार आहे, एम एस आणि एस एस. एम एम एसची मशीन जर आपण घ्यायला गेलो तर तीच बसते जवळपास साडेसात लाख रुपये आणि एस एसमध्ये जर घ्यायला गेलो तर ती बसते दहा लाखापर्यंत. अशी या मशीनची किंमत आहे, ज्याची कॅपॅसिटी आहे साडेसातशे किलोग्रॅम. आणि त्या मशीनच्या साहाय्याने आपण जवळपास दररोजचे चार ते पाच लिटर इसेन्शिअल ऑइल काढू शकतो आणि त्यासाठी वेगळ्या पद्धतीने बॉयलरच्या साहाय्याने त्याला खालून आपल्याला जाळ दिला जातो. ती मशीन वेगळी आहे. हिला डायरेक्टली आपण विजेच्या साहाय्याने इलेक्ट्रॉनिकवरती हिला आपण लाईटवरती टेम्परेचर देणार आहोत. आता या मशीनची फिटिंग सध्या चालू आहे आणि कशा पद्धतीने मशीन ही फिट केली जाते हे आपल्याला व्हिडिओमध्ये पूर्ण दिसतच आहे. पूर्ण फिट झाल्यानंतर आपल्याला ती मशीन सुरू करायची आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कशा पद्धतीने इसेन्शिअल ऑइल या माध्यमातून निघणार आहे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. या आता ही पूर्ण मशीन सेट झाली आहे. यानंतर याला स सरांनी आता बटन चालू केलं आहे. बटन चालू केल्यानंतर मशीन चालू होईल व त्याला एकशे पाच अंश सेल्सिअसमध्ये सर सेट करून ठेवणार आहे. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये दोन तासानंतर त्याला त्याच पद्धतीने ठेवल्यानंतर ते बघा आता टेम्परेचर सुरू झाले आहे. वीस एकवीस असं टेम्परेचर वाढत वाढत जाऊन एकशे पाचवर गेल्यानंतर त्या ठिकाणी इसेन्शिअल ऑइल निघतं. दोन तासाचा हा वेळ आहे. हा व्हिडिओ शॉर्टमध्ये बनवला आहे. दोन तासाच्या वेळानंतर या ठिकाणी इसेन्शिअल ऑइल निघतं. मित्रांनो, आपण या ठिकाणी नऊ किलो टर्फल या वाळलेले टर्फल यामध्ये टाकले आहे, ज्यामध्ये आपण एक वीस मिली इसेन्शिअल ऑइल यामध्ये आपण ट्रायल बेसवर आमच्यासमोर सरांनी आम्हाला या ठिकाणी काढून दाखवले आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या इतरही मित्रांना शेअर करा व मोसंबी काढू नका. मोसंबीपासून आपण कशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ कशा पद्धतीने बनवू शकतो याचा हा ट्रायल आहे आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत आहे त्याबद्दल सर्वांचे आभार. हा जो खाली ग्लास आहे यामध्ये इसेन्शिअल ऑइल शेवटला निघते आणि हे प्रात्यक्षिक आम्ही आमच्यासमोर बघितले. धन्यवाद.